जर पंच केला चेंडूला तर धावा मिळतात. आता या ठिकाणी कोण कोणाला पंच देईल पाहूया. प्रथमेश पहिला चेंडू आहे, वेगवान चेंडू खोलवर टप्प्याचा आणि या बॉलिंगसाठी जाणले जातात ते बंटी मास्टर अविनाश नरवण. बॉलिंग वरती नजर असतील बंटी यांच्याकडे कोणत्या प्रकारे आक्रमण स्वीकारलं जाणाऱ्या बॉलिंगमध्ये ओव्हरपुल करण्याचा प्रयत्न आहे, परंतु नो लँड्समध्ये चेंडू असेल आणि या ठिकाणी दोन धावा पुढे होतील. Good running between the wicket. Atharva आहेत या ठिकाणी क्षेत्ररक्षणासाठी. सुयशही आले होते, परंतु इथे गॅप मोठा होता एक्स्ट्रा कव्हरच्या दिशेने. पहिलं षटक बंटी यांच्या हातामध्ये. तर या ठिकाणी मात्र कॉल चांगला दिला गेलाय. फेक करण्याचा प्रयत्न होता बंटी स्वतः. पंचांचा निर्णय वाईड चेंडूचा, एक्स्ट्रा धावा मिळतील. या ठिकाणी एक्स्ट्रा धावा क्रिकेटमध्ये खूप महत्त्वाच्या असतात. पण जर आपण सामना चेंडू आणि टी डब्ल्यू जे या व्यावसायिक संघाकडून खेळताना अनेक मोठ्या स्पर्धांचा अनुभव. इनसाइड होता, परंतु विकेटच्या मागे चुकले साल जाधव. जीवदान मिळतंय. आवाज आला होता, आमच्यापर्यंत पोहोचला, म्हणजे एखादा गडी बाद झाला असता, परंतु इथे मात्र तर त्याचप्रमाणे सहा खेळाडू खूप महत्त्वाचे साई श्रद्धा बाग संघाचे. इथे मात्र मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न, आक्रमण चढवण्याचा प्रयत्न. क्रिकेटच्या पटलावरती काही वेळा असा इथे मात्र चेंडू चांगला आहे. तर या ठिकाणी विकेटचं पतन आहे का पाहूया. त्याच्या सत्रामध्ये आपल्याला कबड्डीचे सामने दोन रात्रीमध्ये पाहायला मिळतील. चांगला सपोर्ट आणि त्यांच्या सपोर्टमुळे या स्पर्धा चांगल्या शिस्तीमध्ये आपल्याला पार पडताना पाहायला मिळतात. खरोखर सगळ्यांचे धन्यवाद. इथे मात्र आणखी हाताने या चेंडूला कट केलाय. गाडून त्या दिवेश प्रत्येक चेंडूवरती धावा येणं गरजेच्या. पाच षटकांचा सामना आहे आणि जर आपण या सामन्यांचा विचार कर, चांगला चेंडू आहे, पायामध्ये अडकवलाय. मध्ये धोका की साथ खेला था वहां से दत्तकृपा बोरा की टूर्नामेंट में, अब यहाँ फिर एक बार वेळणेश्वर के टूर्नामेंट के लिए अगला मैच है. फील्ड होता हुआ श्रवण की तरफ से एक रन जरूर मिलेगा. रन संख्या में तब्दीली होगी. स्कोर सुरुवातीच्या षटकांमध्ये योग्य वेळची बॅकफूट वरती पाहतो साई श्रद्धा बाग. फटका सजलाय, टायमिंग प्रॉपर आहे, मिडल ऑफ the bat आणि चेंडू सीमारेषे बाहेर जाईल षटकारासाठी. सहा धावा.
काय गरज आहे पुढे?
सुरेख बॅटिंग पाहायला मिळते. सुयश यांच्यावरती हल्ला चाललाय. षटकार येते, सहा धावा. सुनायला लागेल या मॅच मध्ये, पाहूया कोणाची. पुन्हा एकदा फटका सजलाय. गलती वाला क्रिकेट चलता हुआ और यहाँ पे एक बार फिर छक्का मिलता हुआ. सहा धावा. सुरेख बॅटिंग.
सलगच्या दोन चेंडूवरती षटकार पाहायला मिळतोय. पहिल्या चेंडूवरती षटकार, अनदर वन म्हणजे दुसऱ्या आपल्याला, परंतु या ठिकाणी चांगली खेळी पाहायला मिळते हर्षल यांच्याकडून. सुयश बॉलिंगच्या मार्गावरती सज्ज होत आहेत. तिसराही चेंडू हायलाइट केला स्वतःला, परंतु या चेंडू घालते झेल डीपला जातोय. क्रिकेटमध्ये संयम असणं गरजेचं आहे. दोन चेंडूवरती तुमच्याकडून बारा धावा आल्या आहेत. तुमचा विकेट इम्पॉर्टंट आहे, तर तुम्हाला संयम दाखवणं गरजेचं आहे. संयम समाज. तेरा धावा जर आल्या असतील तर तुम्हाला थांबायचंय, तुम्हाला सेन्सिबल क्रिकेट खेळायचं आहे. पण प्रत्येक चेंडूवरती षटकार मारणं हे क्रिकेट नाही आहे. तर या ठिकाणी गांडी उद्ध्वस्त केली जाते. चांगली बॉलिंग पाहायला मिळते. चेंडूवरती बोट वळवली होती, थोडंसं बॉलिंग केलंय मागच्या दोन मॅच मध्ये. तर पुन्हा एकदा या ठिकाणी आक्रमक शॉट आहे आणि बरोबर फिल्डरच्या हातामध्ये झेल दिला, त्यांना कुठेही हलावं लागलं नाहीये. चूक झाले पुन्हा एकदा डावखुऱ्या फलंदाजाकडून, ऋषी यांच्याकडून. त्यांना गरजेचे धावसंख्या स्थिरावते वीस. या ठिकाणी न फुलटा चेंडू होता आणि तेजस होता चेंडूवरती, परंतु कव्हर चांगला पाहायला मिळते जर्सी नंबर एक परिधान करणाऱ्या खेळाडू करून. आणि या ठिकाणी एकच धाव पूर्ण होते. सचिन जाणून आहेत, मला कोणतीही घाई करण्याची गरज नाहीये. रोल बहुत महत्वपूर्ण रहता है क्रिकेट के अंदर. इथे फटका सजवायचा होता, वारंवार लॉफ्टेड फटके, हवेत फटके खेळण्याचा प्रयत्न फलंदाजांचा. संजोग गेल्या गेल्या माघारी यावं लागणार आहे. कोणतीही धाव बनत नाही त्यांच्या बॅट मधून. सुरुवातीचे आपले चांगले हार्ड हिटर फलंदाज बाद झाले तर तुम्हाला क्रिकेटमध्ये शेवटच्या चेंडूपर्यंत थांबायचंय. शेवटच्या चेंडूपर्यंत तुम्हाला खेळ. सूरज डावखुरे फलंदाज कबड्डीमध्ये ज्यांचा यावर्षी चांगला बोलबाला आहे. साई श्रद्धा बाग संघासाठी आज फलंदाजीसाठी दाखल होत आहेत. थोड्याशा अडचणी आहेत त्यांच्या शरीरयष्टीमध्ये, थोडीशी दुखापत आहे पाहायला. पुढे मास्टर अविनाश नरवण संघाकडून खेळताना चांगल्या प्रकारचं क्रिकेट सजलंय. तर या ठिकाणी पंच वळतील का आमच्याकडे पाहूया. पंचांचा चेंडू येतोय, नऊ चेंडूचा निर्णय येतोय. फ्रीची संधी ऑन असणार आहे. तर या चेंडूवरती एकूण दोन धावा मिळतील. बंटी यांचा पुढचा चेंडू आहे, खेळण्यासाठी सज्ज होता सूरज. फटका सजला परंतु ज्या क्षेत्रामध्ये जाणार आहे. एक धाव मिळते. थोडासा फाईन खेळला या चेंडूला. फलंदाजांची निशाणी असते, ते बरोबर या सर्व गोष्टी जाणतात, परंतु या ठिकाणी बॉलिंग चांगले होते. पुन्हा एकदा डॉट चेंडू होतोय. सूरज यांच्याकडे थोड्याशा समस्या आहेत आणि त्याचा फायदा घेतला जातो प्रथमेश यांच्याकडून. या ठिकाणी तीन षटकं पूर्ण होत आहेत आणि या तीन षटकानंतर संघाची धावसंख्या स्थिरावलेली पाहतोय आपण. धावसंख्या स्थिरावत नाही, माफ करा, धावसंख्या होते चोवीस.
हॅलो.
योग्य निर्णय आहे, षटकार आहे, सुंदर षटकार पाहायला मिळतोय. विकेट बारा सचिन लवकर तयार सामना करण्यासाठी. स्लो लेंथचा चेंडू, फसवणारा चेंडू, अचूक टप्पा, अचूक गती, गुड लेंथ वरती गोलंदाजी मात्र पाहायला मिळते. कमबॅक करून देतोय. विकेट मारा सचिन तयार. आता मात्र फक्त आणि फक्त हवेत बल्ला घुमवताना पहा. सचिन तयार आहे. सॉरी, पाच षटकाचा सामना आहे आणि त्याच्या पुढे पायाचा चेंडू, पुन्हा सचिन बीट होतोय. अरे एकदा आपल्या गोलंदाजी मार्क वरती हो, सचिनला गरज आहे, दबाव झुगारून टाकण्याची गरज आहे. पाहूया मात्र खरोखरच चार चेंडू निर्धाव पाहायला मिळतंय, तर सुंदर गोलंदाजी पाहायला मिळते. क्या बात है. खरोखर त्याच्यातूनच काय विकेट मारा सचिन तयार. पुन्हा काम इथे आलं आहे, याचं उत्तर मात्र सत्य. सुंदर गोलंदाजीचं पुस्तक आणि इथे मात्र रिटर्न राऊंड विकेट मारा. सुरत तयार सामना करण्यासाठी डाव्या यष्टीच्या बाहेरून जातोय. स्कोअर प्लस वन, दोन धावा मिळतात. थर्टी टू पर्यंत बदल मात्र मारली जाते. ती मात्र निक्का आलं तर उत्तर देण्याची गरज सूरजला. मात्र बॅटच्या पट्ट्यामध्ये चेंडू येतोय आणि नो प्लस वन, दोन धावा. पुन्हा संघाची धाव संख्या थर्टी फोर पर्यंत बदल. एकाही चेंडूचा खेळ नाही. विकेट मारा करतोय सुरत तयार. मात्र खरोखरच बुंदा मारलं जात मात्र
लक्ष कुठं आहे?
आणि खरोखरच फ्री हिटचा चेंडू असल्या कारणाने मात्र विकेट होत नाही, पण चेंडू मात्र पुन्हा एकदा तर राऊंड मारा, हाफ मारा आणि फक्त एक धाव.
फ्रीड आहे, फ्रीड.
चाळीस क्षेत्राच्या ठिकाणी एका धावेने संघाची धावसंख्या जाऊन पोचते ती मात्र थर्टी फाय लॉस ऑफ. पुन्हा एकदा अथर्व आपल्या गोलंदाजी मार्कवरती. आता पुन्हा सोडून देण्याचा प्रयत्न होता. मगाशी मात्र फ्री हिटचा चेंडू सोडला होता आणि बॉलिंग मार्कवरती ओव्हर the wicket मारा करण्यासाठी सज्ज सुरत तयार. मात्र उजव्या यष्टीच्या खूपच बाहेरून चेंडू जातोय, पंच नो देतोय आणि खरोखरच दोन धावा आणि पुन्हा फ्री हिट. संघाची धाव संख्या thirty eight, no plus one, दोन धावेने अडतीस पर्यंत मजल मात्र मारली जाते. या षटकामध्ये अक्षरशः एक प्रकारे लेझर टाकले होते. सचिनला गरज आहे, स्वतःला सिद्ध करण्याची गरज आहे. मात्र फटका बसला, चेंडू येत आहे, एकदा पूर्ण होते, दुसरी धाव घेण्याची संधी आहे. दोन धावा होत आहेत, तिसरी धाव घेण्याची संधी आहे आणि मात्र पाहूया संधीचं सोनं होत आहे. सुंदर रनिंग बिटवीन the wicket, तीन धावा तिथे पूर्ण केल्या जातात. होते. आता मात्र सुरू तयार अथर्व आपल्या गोलंदाजी मार्क वरती. पाहूया मात्र पायातला चेंडू बुंदा मारण्याचा प्रयत्न मात्र पोचलेला आहे असं वाटतंय. मा- मात्र गडी बाद होतोय तो मात्र सचिन बाद होतोय. मिल त्याच्या उजव्यासाठी मारा करण्यासाठी धीरज मात्र सहजरित्या एक धाव धावून मात्र पूर्ण केली जाते. एका धावेने संघाची धावसंख्या forty two loss of seven wicket पर्यंत वजन मात्र मारले जाते. तयार आहे सामना करण्यासाठी. पाहूया कशा प्रकारे सामना करतोय. सुंदर प्रहार आहे, चेंडू हवेत आहे आणि चेंडू जातो सीमारेखा पार. खणखणीत दणदणीत षटकार. मिळतात धावा सहा आणि ह्या सहा धावेने संघाची धावसंख्या फोर्टी एट पर्यंत जाऊन पोहोचते. फोर्टी नाईनचा लक्ष मात्र ठेवलं गेलं. एकोणपन्नास धावांचं आव्हान मात्र ठेवलंय ते मात्र पाच.
चेस करण्यासाठी आपल्याला पाहायला मिळते. बॉलिंगच्या मार्गावरती पहिल्या षटकासाठी सचिन देवकर यांच्या हातामध्ये चेंडू आहे. विकेटच्या मागे धीरज, नॉन स्ट्राईकला सुयश, स्ट्राईकला बंटी उर्फ प्रथमेश सज्ज होतील. पहिलं मॅन्डेटरी पॉवर प्लेचं षटक आहे. पाहूया काय होईल या मॅच मध्ये. इनसाइड आउट, पहिल्या चेंडूवरती दर्जेदार बॅटिंग आणि क्रिकेटचा क्लास फटका. Copy book of the shot हा पाहायला मिळतोय प्रथमेश बंटी यांच्या बॅट मधून. चौकार, षटकार, सहा धावा.
Yesterday, New Zealand beat South Africa.
Vinayak नरवण संघाकडून खेळताना एका जुन्या जाणत्या गोलंदाजावरती हल्ला चढलाय. बॅटच्या टप्प्यात चेंडू होता, शॉर्ट पुढे गेला. आहे चेंडू सीमारेषे बाहेर जाणार का? दिवेश येतात. हो, what catch, super catch घेतला गेलाय. खेळामध्ये अति आक्रमकता ही धोक्याची असते. Smoking is dangerous to your health. And या ठिकाणी जर पाहिलं तर थोडस धोक्याचं ठरलं हे क्रिकेट. संघाचा विचार केला तर क्रमांक नऊ पर्यंत फलंदाजी पाहायला मिळते. तर त्यातील एक नवीन फलंदाज आपल्याला यंग टॅलेंट मास्टर अविनाश नरवण संघाचे पाहायला मिळतात. ते अतू बॅटिंगच्या मार्गवरती सज्ज होत आहेत. तर त्यांना समोर बॉलिंग करण्यासाठी थोडासा अँगल बदलला गेलाय. या ठिकाणी साडी चेंज केली गेली. Right arm over the wicket मारा केला जातोय सचिन यांच्याकडून. चेंडू चांगला इनसाइड एज पाहायला मिळतोय. या ठिकाणी इनसाइड एज होत होता, नशिबाची साथ म्हणावी लागेल. एक चांगला चेंडू सचिन यांचा पुढचा चेंडू असेल. फटका तर सजवायचा होता, ताकदीचा वापर झाला होता, परंतु थोडेसे बीट होतात. एक धाव मात्र रोखू शकत नाही क्षेत्ररक्षक वैभव. एक धाव मिळते. स्ट्राईक रोटेट होताना पाहिला प्रथमेश यांचा इनसाइड आउट फटका. काय देखणा फटका होता तो, सजला होता प्रथमेश आणि त्यानंतर पुल करण्याच्या प्रयत्नामध्ये बाद झाले ते. विकेटच्या मागे धीरज, चांगलं काम पाहायला मिळतंय, परंतु एक पाय आतमध्ये आणि त्याचं उदाहरण येणारे चेंडू डॉट पाहायला मिळतात. धावसंख्या स्थिर होते, धावसंख्या होते सात. हलक्या हाताने खेळण्याचा प्रयत्न या ठिकाणी. ढकलून दिला चेंडूला शॉर्ट स्क्वेअर लेग पट्ट्यामध्ये. एक धाव पूर्ण होते. संघाची धावसंख्या असेल आठ. षटक संपतो. मोठा मॅच ते असेल नवलाई हेदवतड आणि गुरुकृपा पाचशे. दोन्ही कॅप्टन आपल्याला विनंती आहे, आपण त्यासाठी या.
क्रिकेट संघ अजयची आठवण असं हे आहे. तर बाबू दुसऱ्या षटकासाठी येत आहेत. सुयश यांना चेंडू रीड होतोय, चांगला पूल पाहायला मिळतोय. काठी ठेवलाय. हो हो, चुका चुका आणि चुका. एका क्षेत्ररक्षकाने प्रयत्न केला चेंडूला अडवण्याचा, तर दुसऱ्याने प्रयत्न करत असताना चेंडू सोडून दिलाय. चार धावा येत आहेत. या चार धावा रोखणं गरजेचं आहे. एक एक प्रेक्षकांकडून चेंडू सीमारेषे बाद चौकात चार धावा. संघाची धावसंख्या होते बारा. इथे या ठिकाणी पंच वळतात, वार चेंडूची घोषणा होते. चांगला कर्णधार आपल्याला इथे दाखल होताना पाहायला मिळतील. या ठिकाणी निवाते सरांच्या हस्ते टॉस केला जाणार आहे या मॅचचा. तर विकेटच्या मागे थोडेसे धीरज फंबल होतात. खरं तर संधी होती, ऑपॉर्च्युनिटी. काही मिनिटांमध्ये निर्णय आमच्यापर्यंत पोहोचवा. आम्ही आपल्या निर्णयाच्या प्रतीक्षेमध्ये अनेक स्पर्धांमध्ये. तर या ठिकाणी इम्पॉर्टंट मॅच दोन्ही संघांसाठी करूया. मरुस्थितीचा मॅच आहे, तर करावं लागणार आहे, तुम्हाला झगडावं लागणार आहे, संघर्ष करावा लागेल, मेहनत करावी लागेल. घाम के अंदर भर चुका है. या ठिकाणी पुढचा चेंडू इथे इनसाइड आउट आहे. फटका दर्जेदार, कवरच्या खेळाडूला बीट करून गेला चौकार, चार धावा असावा. परंतु मास्टर अविनाश नरवण संघाची फलंदाजी तगडी आहे, अष्टपैलू खेळाडू आहेत, पण तो रोखण्यासाठी त्यांना या ठिकाणी काय होणार आहे? नशिबाची साथ मिळते, नशिबाची साथ आहे. वक्त से पहिले खेळण्यासाठी सुयश सज्ज होत आहेत. शॉर्ट पूल आहे, पॉवरफुल, सक्सेसफुल आणि वंडरफुल. चेंडू मैदानाच्या बाहेर गुंडाला षटकारासाठी. तुम्ही आतापर्यंत जे षटक टाकलं होतं, एक चेंडू तुम्हाला चांगला लागायचा होता, तिथे चूक झाली आहे आणि चुकीला माफी मिळणार नाही का सुयश यांच्या बॅट मधून येतोय पॉवर हिटिंग शॉट, षटकार, सहा धावा, विकेट. आणि थोडी धोके चिंतेची बाब असणार आहे. दिनेश आरेकर आपल्याला बॉलिंगच्या मार्कवरती पाहायला मिळतील. लेफ्ट हँड राऊंड विकेट मारा करण्यासाठी ते समोर डावखुरे फलंदाज आपण पाहतो अतु यांना. पहिला चेंडू दिनेश यांचा. आता आहेत सज्ज होतात खेळण्यासाठी. फटका तरी चांगला खेळायचा होता, थोडेसे बॅकफूट वरती गेले आणि या चेंडूला मध्ये खेळला आहे. फेक चांगली पाहायला मिळते, फेक होतोय दिवेश. चेंडू कलेक्ट होत नाहीये, चेंडू कलेक्ट होत नाहीये. अत्यंत करणार का हा प्रश्न होता, परंतु येईल पाहतो या ठिकाणी खेळताना फटका तर चढलाय. मिस टायमिंग फटका पाहायला मिळतोय या ठिकाणी. चौकार, चकवा दिला चेंडूने या क्षेत्ररक्षकाला आणि खरं क्षेत्ररक्षण पाहायला मिळतं आणि त्याचं उदाहरण या ठिकाणी चार धावा येत आहेत. कोणत्याही प्रकारे धावाला इम्पॉर्टंट आहे त्या वेळेच्या नरवण संघासाठी आणि या चार धावांनी संघाची धावसंख्या आपण पाहतो तीस. जिंकण्यासाठी आवश्यक आहेत एकोणीस धावा. अजूनही मॅच मध्ये जर विचार केला दोन्ही संघाच्या बाजूने पाहायला मिळेल, परंतु बेनिफिट आहे मास्टर अविनाश नरवण संघाकडे की त्याने एकच विकेट गमावलाय आणि त्याच्यामुळे फलंदाजी भरपूर पाहायला मिळते त्यांच्याकडे. परंतु मॅच यामध्ये रंगामध्ये आल्या चषक दोन हजार पंचवीस मध्ये.
येथे मात्र ऑफच्या दिशेने खेळण्याचा खूपच बार चेंडू आहे. या जरा डिसिजन सांगा. नवला येतो तर पंचांचा निर्णय येतोय. षटकार, सहा धावा. पुढचा चेंडू, त्याचा समाचार. चेंडू मैदानाबाहेर जातोय. सहा धावा. पण क्रिकेट हा चमत्काराचा खेळ आहे. मिरॅकल होतात अनेक वेळा. एखादा विकेट गमावल्यानंतर हरणारा संघ सुद्धा जिंकतो किंवा जिंकणारा संघ विकेट गेल्यानंतरही चांगल्या ताकदीने खेळतो. ते क्रिकेट आहे. सलगचा दुसरा षटकार. इथे त्याचं कारण आहे, धावा कमी आल्या होत्या. थोड्याशा बॉलरवरती प्रेशर आहे, कोणत्या टप्प्यामध्ये बॉलिंग करायची आहे. समोर फलंदाजी चांगली पाहायला मिळते. तर सलगचा दुसरा षटकार आणि संघाची धावसंख्या होते चव्वेचाळीस. जिंकण्यासाठी केवळ या ठिकाणी पाच धावांची आवश्यकता. देवेश आरेकर यांच्यावरती हल्ला आणि या ठिकाणी फटका फसला आहे. सचिन चेंडू घालते येत आहेत, विकेट घेतला जातोय आणि अतुल यांची फलंदाजी समाप्त होते. न्यू बॅटर मैदानाच्या दिशेने पाहायला मिळतील आपल्याला. पाच धावा, एक मोठा फटका सामना जिंकून देणार का? Sensible cricket. तेजस यांना स्ट्राईक दिली जाते. हातातून चेंडू निसटलाय. एक येणाऱ्या स्पर्धांसाठी उपयोगी असेल. रिव्हर्स अटेम्प्ट करण्याचा प्रयत्न आणि या ठिकाणी एक धाव. स्विच दर्जेदार फटका असते. तर या ठिकाणी सचिन आहे. फटका चांगला सरला, चांगला फेक पाहायला मिळतो या ठिकाणी आपल्याला. तर एक धाव पूर्ण केली जाणार आहे. औपचारिकता आहे या मॅचची. सामन्यामध्ये वर्चस्व लागलं मास्टर अविनाश नरवण संघाने आणि सामना आपल्या बाजू विकेट होता तो प्रणव देवकर, त्यांनी मात्र हाराकिरी पत्करलं. या ठिकाणी स्पर्धेच्या सर्वोत्तम मॅचला सुरुवात होणार आहे, म्हणजे सेमी फायनलचे सामने आणि त्यानंतर फायनल. विजय चौकार सुयश यांच्या बॅटमधून. मास्टर अविनाश शर्मा संघ विजय होतोय आणि सेमी फायनल मध्ये प्रवेश करतोय. या.